डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ऋतूंचे कॉकटेल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 3 डिसेंबर 2021 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल निसर्गाचा नेमका कोणता ऋतू चाललेला आहे हे सांगणं जरा कठीणच होत चाललेलं आहे. ऋतूंचं हे कॉकटेल सुरू आहे की काय अशा प्रकारचा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. त्यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ऋतूंचे कॉकटेल. आपल्या हाताने आपली निसर्गाकडून छीतू आहे. स्वतःचीच अवहेलना निसर्ग करून घेतो आहे की काय हे सांगणाऱ्या ह्या ओळी. आपल्या हाताने आपली, आपल्या हाताने आपली निसर्गाकडूनच छी थू आहे. आपल्या हाताने आपली निसर्गाकडूनच छी थू आहे. ऋतूंचे झाले कॉकटेल, कळेना नेमका कोणता ऋतू आहे. ऋतूंचे झाले कॉकटेल, कळेना नेमका कोणता ऋतू आहे. कळेना नेमका कोणता ऋतू आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. आपल्या हाताने आपली निसर्गाकडूनच छी थू आहे. आपल्या हाताने आपली निसर्गाकडूनच छी थू आहे. ऋतूंचे झाले कॉकटेल, कळेना नेमका कोणता ऋतू आहे. ऋतूंचे झाले कॉकटेल, कळेना नेमका कोणता ऋतू आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. निसर्गाचे बिघडले चक्र. निसर्गाचे बिघडले चक्र सगळी उलटा पालट आहे. निसर्गाचे बिघडले चक्र सगळी उलटा पालट आहे. निसर्ग नियमांच्याच सगळे उलट सुलट आहे. निसर्ग नियमांच्याच सगळे उलट सुलट आहे. सगळे उलट सुलट आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. निसर्गाचे बिघडले चक्र सगळी उलटा पालट आहे. निसर्गाचे बिघडले चक्र सगळी उलटा पालट आहे. निसर्ग नियमांच्याच सगळे उलट सुलट आहे. निसर्ग नियमांच्याच सगळे उलट सुलट आहे. सगळे उलट सुलट आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं.
मानसावर निसर्गाचा नाही, मानसावर निसर्गाचा नाही, निसर्गावर मानसाचा पगडा आहे. वास्तविक पाहता माणसानं निसर्गप्रमाणे जगलं पाहिजे, पण आजकाल निसर्ग माणसांसारखा वागू लागला आहे. अशा प्रकारची उदाहरणं वारंवार दिसतात. हे सांगणाऱ्या ह्या ओळी पुन्हा एकदा. मानसावर निसर्गाचा नाही, मानसावर निसर्गाचा नाही, निसर्गावरच मानसाचा पगडा आहे. मानसावर निसर्गाचा नाही, निसर्गावर मानसाचा पगडा आहे. बेईमान झाले सगळे ऋतू, त्यांचा अस्तित्वासाठी झगडा आहे. बेईमान झाले सगळे ऋतू, त्यांचा अस्तित्वासाठी झगडा आहे. त्यांचा अस्तित्वासाठी झगडा आहे. कुणाचा? ऋतूचा. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं कडवं. मानसावर निसर्गाचा नाही, मानसावर निसर्गाचा नाही, निसर्गावरच मानसाचा पगडा आहे. मानसावर निसर्गाचा नाही, निसर्गावरच मानसाचा पगडा आहे. बेईमान झाले सगळे ऋतू, त्यांचा अस्तित्वासाठी झगडा आहे. बेईमान झाले सगळे ऋतू, त्यांचा अस्तित्वासाठी झगडा आहे. त्यांचा अस्तित्वासाठी झगडा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ऋतूंचे कॉकटेल.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.